असलेले विधानसभेचे शिलेदार, ठेकेदार, अधिकारी यांचे वारसदार, अ, शाळा कॉलेज संस्थेचे हे साथीदार व शहर उत्तरमध्ये सामान्य नागरिकांना अ, हालच हाल केलेले या ठिकाणचे आमदार. तर वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी रस्ता होऊन पाच वर्षे झालेले आहेत. तर आत्ता अ, म्हणजे विजयकुमार देशमुख यांचे जे बोर्ड ह्या ठिकाणी लागत आहे हे सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपयाचा. आणि वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी हे रोड होऊन पाच वर्षे झाले, या ठिकाणी ठिगळा लावायचं काम या ठिकाणी आमदारांनी केलेलं आहे. हे बघा, अं, आत्ता ज्या ठिकाणी डांबरीकरण करून अं, हे ठिगळा लावण्याचं काम या ठिकाणी मालकांनी केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे रस्ता आहे का, ह्याची परिस्थिती अशी आहे, घे. हे हे रस्ता हे रस्ता अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे आणि कामच झालेलं नाही. हे बघा, या ठिकाणी ढीग आणून टाकलेला आहे, कामच झालेलं नाही. अ, दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कशाही पद्धतीचं काम करून बोर्ड लावून अ, सामान्य नागरिकांच्या या ठिकाणी पैसे हे अ, घशात घालण्याचं काम या ठिकाणी अ, आमदार करत आहेत. आणि बोर्ड तर एवढं थाटामाटात लावत आहेत की या ठिकाणी कामच नाही आणि बोर्ड लावण्याचं काम या ठिकाणी हे आमदार या ठिकाणी करत आहेत. तर जेणेकरून ह्या ठिकाणी हा विचार करून अ, तात्काळ हे काम रस्ता पूर्ण करण्यात यावा आणि जे ठेकेदारांनी जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे या ठिकाणी मी विनंती करतो.